चा चपाठी वेदने सुटती गाठी चिंकणाचा श्री स्वामी समर्थांचे अक्कल आगमन श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयाचे अवतार आहेत अक्कलकोट हे एक छोटे गाव आहे श्री स्वामी इसवी सन अठराशे छप्पनमधील अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले त्यावेळी त्या रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांना पाहून स्वामी म्हणाले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा ते गुराटी म्हणाले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्री स्वामी गावात गेले नाहीत उशी अशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्या परत झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी आप आल्याचे व्रत समजले और पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आहे पुरानिकाली स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे ते त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले व बशीत लाडू आणून दिला तो स्वामींनी खाल्ला त्या अभयंताचे भाग्य उजळले त्यानंतर ते स्वामी जवळच्या गणपती मंदिरात गेले तेथेही ते स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटचे मोलाजीराजे आपल्या दाजीबा भोसले ह्या हार अर्पण केला आणि त्या अत्यांदराने वंदन केले तेव्हा स्वामींनी त्यांना सुहस्ते श्रीफळ दिले आणि हार कारभाऱ्याच्या गळ्यात घातला आपल्या असणारे कापाय वस्त्र स्वामींनी मालोजी राजांच्या अंगावर घातले या कृतीने आपल्या कृ कृपेचे वस्त्रच पांढरविले अशा प्रकारे स्वामींच्या कृपा प्रसादाने मालोजी राजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या एका ओट्यावर जाऊन बसले ते तीन दिवस काहीच न खाता बसून होते चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराने दाराचे लक्ष त्याच्याकडे वेधले त्याला स्वामींची चेष्टा कर त्याला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आली त्याने स्वामींना म्हटले क्यू बाबाजी पिते हो पिते स्वामी म्हणाले हा हा जरूर क्यू नाही तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी पुढे काय करतात हे तो स्वामी पुढे काय करतात हे तो, तो फुटवणारायण पाहू लागला त्यांचे कपट स्वामीच्या लक्षात आले होते पण तो, तो काही बोलले नाही त्यांनी चिली मोडली तर त्यातून दूर पार पडू लागला हे पाहून रिसालदार घाबरला हे कोणीतरी सत्पुरुष आहे आपण उगीच यांची परीक्षा घेतली या विचाराने तो त्यांना शरण गेला पटकन त्याचे पाय धरले आणि स्वामी आणि स्वामींची क्षमा मागितली त्यांच्या मनात स्वामीबद्दल भक्तिभाव निर्माण झाला श्री स्वामी, स्वामी, स्वामी समर्थ